सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे वसुबारस. मी तुम्हाला वसुबारसेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. गायीचा जन्म समुद्र मंथनातून झाला. गाय ही विश्वाची माता मानली जाते. महादेवाचे वाहन नंदी बैल असते. हे भारतीय संस्कृतीचे मूलाधार असून समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे. अमृतरूपी दूध देणारी गाय आहे. जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे मिळते. हे पद्मपुराणामध्ये देखील सांगितले आहे. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हणतात. अशा पुण्यभूमीत ज्या मनुष्याचा मृत्यू होतो तो तत्काळ मुक्त होऊन जातो असे म्हटले जाते. जो मनुष्य मनोभावे गायीची सेवा करतो व त्यांना पोटभर सुग्रास भोजन खाऊ घालतो त्याच्यावर संतुष्ट होऊन गायी त्याला अत्यंत दुर्लभ असा वर प्रदान करतात. गोसेवेने लक्ष्मी प्रसन्न होते. ऋग्वेदाने गायीला अगण्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. गरुड पुराणानुसार वैतरणी पार करण्यासाठी गोदानाचे महत्त्व सांगण्यात आले आहे. कहाणी वसुबारसेची. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मासाला पहिल्या द्वादशीच्या दिवशी सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली, काय म्हणून म्हणू लागली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असं सांगितलं आणि ती तिथून निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळीवर वासरं उड्या मारत होती. मग तिला राग आला. तिनं त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला पुशिलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा. गायीची वासरं जिवंत कर. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण देखलं. पुढं संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गायची वासरं जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर ती जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो, ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारे पिंपळाच्या पारी गाईच्या गोठी सफल संपूर्ण हो. वसुबारसची पूजा कशी करावी? वसुबारसेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, घरातील देवांची पूजा करावी व दारात रांगोळी टाकून दिवे लावावे. या दिवशी गाय वासराची पूजा करण्याचे महत्त्व आहे. तसेच बैलाची पूजा करण्याची देखील पद्धत आहे. ज्यांच्या घरात गायी आहेत त्यांनी आपल्या गायीची व वासराची औक्षण करून पूजा करावी. तसेच ज्यांच्याकडे गायी व वासरं नाही तर त्यांनी कामधेनू मूर्तीची पूजा करावी. गायीला हार फुले व्हावीत, त्यांना कुंकू लावावे, बैलांना छान सजवावे, त्यांची देखील पूजा करावी व शेवटी पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना खाऊ घालावा. वसुबारसीच्या दिवशी आपल्या दुभत्या जनावरांची म्हणजे गाय, वासरू, बैल यांची पूजा करण्याची पद्धत आहे. असे म्हणतात की या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात भरभराट होते, धनधान्याची कधी कमतरता भासत नाही, कुटुंबात सदैव सुख समृद्धी व सौख्य नांदते. यामुळे आपण आपल्या बळीराजाचे पोशिंदा असलेल्या जनावरांची पूजा करून त्यांचा सन्मान करतो. त्यामुळे त्यांची कृपा देखील आपल्या कुटुंबावरती राहते असे देखील मानतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.